मेळाव्याच्या निमित्तानं व्यासपीठावरील आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय शिवाजीदादा, त्याचप्रमाणे आदरणीय व्यासपीठ आणि समोर बसलेले बंधू आणि भगिनी, खरं तर मी या ठिकाणी कुठल्याही राजकीय पक्षाशी निगडीत नाही. मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी माझं मत या ठिकाणी मांडत आहे. खरं पाहिलं तर गेले 10-15 दिवसापूर्वी जो अवकाळी पाऊस झाला, त्याच्यामुळे प्रचंड नुकसान आमच्या आदिवासी शेतकऱ्यांचं तसंच इतरही समाजाचं झालेलं आहे आणि ते भरून निघणारं नाही. खरं पाहिलं तर आजच्या परिस्थितीमध्ये या ठिकाणी अमोलनी विविध प्रकारच्या प्रश्नांची उहापोह या ठिकाणी केलेला आहे. हिरड्याच्या संदर्भात खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे, परंतु हिरड्याची जी तांत्रिक बाजू आहे ती या ठिकाणी कोणी मांडत नाही. साहेब, हिरड्याचं नुकसान भरपाई जर मागायचं असेल तर आजच्या परिस्थितीमध्ये आंबेगाव तालुक्यामध्ये 800 टनापेक्षा जास्त हिरडा या ठिकाणी उत्पादित होतो, परंतु हिरड्याची झाडं ही आमच्या मालकी जमिनीत असूनही आजपर्यंत सातबाऱ्याला झाडं नाही. 95% झाडं आमची सातबाऱ्यावरची आहे, 5% फॉरेस्ट डिपार्टमेंटची आहे, परंतु हे फॉरेस्ट गौण उपज गणलं गेलेलं आहे. त्यामुळं हा हिरडा आमच्या स्वतःचा आहे असं सिद्ध करता येत नाही, त्यामुळं पंचनामा करण्याकरता अडचण आहे. साहेब, अनेक दिवसापासून आम्ही सातबाऱ्याला हिरड्याची झाडं लावावी या संदर्भात तहसीलदार, प्रांतसाहेब, कलेक्टर साहेब यांच्याबरोबर मीटिंग पण केलेली आहे, निवेदन पण दिलेलं आहे. आपणास विनंती आहे की जर हिरड्याच्या झाडाचे सातबाऱ्याला लावण्याकरता कॅम्प लावून या प्रकारची नोंद केली तर आदिवासी शेतकऱ्यांना सगळ्यात मोठा दिलासा मिळू शकतो आणि निश्चितच त्याची नुकसान भरपाई मिळू शकते. तर आपणाला ही एक विनंती आहे. आज या कार्यक्रमानिमित्त बिरसा ब्रिगेडचे माजी अध्यक्ष प्रवीण पारधी यांनी या आपल्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांनी ज्यावेळी संघटनेमध्ये असताना त्यांनी खूप वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न उपस्थित केले. मग ते कातकरी समाजाचा प्रश्न असेल, धरणग्रस्तांचा पुनर्वसनाचा प्रश्न असेल, अभयारण्याचा प्रश्न असेल, विविध प्रकारचे प्रश्न या ठिकाणी मांडले. समाजाला एकवट करण्याची एक चांगली भूमिका त्यावेळी त्यांनी घेतली. आश्रमशाळेमध्ये विविध प्रकारचे जे प्रश्न होते ते प्रश्न उपस्थित करून समाजाला जागृत करण्याचा प्रयत्न केला. आज हा कार्यकर्ता तुमच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये दाखल होत आहे. तर प्रवीणकडनं एवढीच अपेक्षा आहे की जसं संघटनेमध्ये काम केलं त्याच प्रकारचं काम पक्षामध्ये राहून चांगल्या प्रकारचं करू शकतो. कारण जसं की सत्ता जर नसेल तर फारसं काही करता येत नाही, हे आम्ही जवळून पाहिलेले. गेले 25 वर्षे मी सामाजिक कामात विविध प्रकारचे काम करत असताना हे माझ्या लक्षात आले. आम्ही पण संघटनेमार्फत अनेक वर्षे मोर्चे आंदोलन केले, परंतु पुढे जायचं असेल, समाजाचा प्रश्न सोडवायचा असेल, प्रश्न तर उपस्थित केलंच पाहिजे, जाब तर विचारलाच पाहिजे, परंतु तो प्रश्न सोडून घेण्याकरता सत्ता असणं गरजेचं आहे. त्याकरता मी प्रवीणला एवढीच विनंती करेन आणि त्याला वेळोवेळी मी या प्रकारचं सांगितलेलं आहे की अनेक वेळा काय होतं की बरेच पुढारी, मी बरेच शब्द वापरतो की लग्नामध्ये शुभ आशीर्वाद देण्यासाठी जातात, दसक्रियामध्ये श्रद्धांजली व्हायला जातात, परंतु जे गावामध्ये जे सामाजिक प्रश्न आहेत, जे पोटतिडकीचे प्रश्न आहेत, ते वेळोवेळी संबंधित ज्यांच्याकडे अधिकार आहेत, आमदार साहेब आहेत, खासदार साहेब आहेत, त्यांच्यापर्यंत मांडून समाजाचे प्रश्न सोडवणं गरजेचं आहे. हे बऱ्याच वेळा होत नाही. त्यामुळं समाजामध्ये नाराजी निर्माण होते आणि समाज नाराज होतो, परंतु तो आपली नाराजी प्रकट करत नाही आणि तो केव्हा तरी ती उघडकीस येते आणि त्याचा निश्चितच परिणाम होतो. आजपर्यंत साहेब अनेक नेते या ठिकाणी किंवा विविध व्यासपीठावरून सांगतात, पाण्याचा प्रश्न असला की धरण आमच्या उशाशी, कोरड आमच्या घशाशी, अशा प्रकारची भाषणामध्ये नेहमी त्यांची अधोरेखित हे असते. परंतु डिंभे धरणामध्ये आमचे 19 गावं जी धरणाच्या कडेकडेला आहेत, त्या गावांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल, या संदर्भात प्रखरतेने कोणी काम करताना मला दिसत नाही. कारण जरी आपले इतर कार्यकर्ते गावागावात जात असतील, परंतु मी आठवड्यातून 5 दिवस वेगळ्या गावामध्ये असतो. मला प्रत्येक माणूस काय म्हणतो किंवा काय प्रकारचा विकास आहे या प्रकारची गोष्ट समजते. मी एक गोष्ट मोठेपणा म्हणून नाही सांगत आहे, परंतु एक गोष्ट तुम्हाला सांगतो की मागच्या 2 वर्षामध्ये डिंभे धरणाच्या कडेकडेला 11-15 सौर ऊर्जा प्रकल्प केले. 170 शेतकरी त्याच्यामध्ये सहभागी झाले आणि 200 हेक्टरपेक्षा जास्त शेती ओलिताखाली आणली. अशा प्रकारचं काम आपल्या कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे. या चांगल्या गोष्टी आपल्यापर्यंत मांडल्या पाहिजे आणि आदिवासी विकास विभागामध्ये या प्रकारचा निधी खेचून आणण्याकरता वळसे पाटील साहेब आहेत किंवा आदरणीय दादा आहेत यांनी ते काम केलं पाहिजे किंवा ते करतीलच, परंतु त्यांच्यापर्यंत या प्रकारचे प्रोजेक्ट, या प्रकारच्या गोष्टी मांडणं गरजेचं आहे. या प्रकारचं पुढील काम प्रवीणनी करावं. त्याचप्रमाणे कातकरी समाजाचे प्रश्न अनेक वर्षापासून या ठिकाणी प्रलंबित आहेत. त्यांना झोपडपट्टीमध्ये राहावं लागतं. या कातकरी लोकांच्या प्रश्नाकरता आपण लक्ष घातलं, त्यामुळं कुठेतरी एक पाऊल पुढं पडलेलं आहे, परंतु त्यांना पुढच्या कालावधीमध्ये त्यांना घरासाठी जागा आणि घरकुल हे देणं गरजेचं आहे, असं मी तुम्हाला आवर्जून या ठिकाणी विनंती करतो.
खरं पाहिलं तर आदिवासी भागामध्ये खूप वेगळ्या प्रकारच्या समस्या आहेत. म्हणजे धरणग्रस्तांचा विचार केला तर 350 लोकांचं पुनर्वसन होणं बाकी आहे अजून, परंतु त्याच्याकडं प्रामुख्याने लक्ष देणं गरजेचं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत, ते पुढील कालावधीत ही जी काही तरुण पिढी आहे, तुमचे तरुण कार्यकर्ते आहेत, आम्ही पण त्यांच्याबरोबर आहोत. या सगळ्यांनी मिळून जर त्या प्रकारचा योग्य प्रकारचं प्लॅनिंग केलं तर मला वाटतं निश्चितच आपले प्रश्न सोडू शकतात. मला खात्री आहे की आदरणीय वळसे पाटील साहेब ज्यावेळेस सत्तेमध्ये नव्हते, परंतु अनेक वेळा सत्तेत नसतानाही त्यांनी विरोधी पक्षाच्या नेत्यांकडनं, संबंधित डिपार्टमेंटनं भरघोस निधी आणून तालुक्याचा विकास केलेला आहे. सत्तेत असताना तर माणूस करतोच, परंतु सत्तेत नसताना पण जो माणूस विकास करू शकतो त्या माणसांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहणं गरजेचं आहे असं मला वाटतं. तर आपण सर्व आदिवासी समाजाने या प्रकारे पुढील कालावधीमध्ये एकत्रित राहून आपले जे काही समस्या असतील ते आपण मांडल्या पाहिजेत. आणि मला वाटतं की संघर्ष हा खूप महत्त्वाचा आहे की ज्यावेळेस एखादा मोर्चा निघतो त्यावेळेस तालुक्याच्या आमदारांनी किंवा खासदारांनी त्याच्याकडं विरोधक म्हणून नाही पाहिलं पाहिजे, की पॉझिटिव्ह थिंकिंगने विचार केला पाहिजे की इथं प्रश्न निर्माण झाला, या समाजाने प्रश्न उपस्थित केला आहे तर तो महत्त्वाचा आहे, तर तो आपल्याला सोडवला पाहिजे. असं जर झालं तर निश्चितच मला वाटतं की पुढच्या कालावधीत माझ्या आदिवासी बांधवांचं अनेक प्रश्न मार्गी लागतील आणि विकासाची गंगा वाहू लागेल. धन्यवाद. जय आदिवासी.